अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
काही नाही, आठ एक होते, दोन इकले.
आठ होते, दोन विकले गेलेत. बाजार कसा भरलेला आहे आजचा?
बरं आहे, आपल्या विषयी चांगला राहतो बाजार दररोज असतो.
आपल्या विषयी बाजार चांगला असतो, बरोबर. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
गॅरंटीच्या उधार हाकलून पैसे आणायचे दोन दिवसात.
उधार हाकलून पैसे गॅरंटीचे बैल असतात आपल्याकडे. तर या जोडी बाजाराची काय किंमत लावली आपण आज?
त्यांची पंच्याण्णव सांगू राहिले.
सांगायला पंच्याण्णव आहे आणि द्यायला कशी होतील?
मागून राहिले एकाहत्तर.
एकाहत्तरला मागणी झालेली, द्यायला कशी होतील भाई?
देऊन टाकू पंच्याहत्तरला अंदर.
पंच्याहत्तरला दोन दाखले अंदर बाहेर होणार आहे. म्हणजे दाताला कसे दाखिला आहे?
पुरे झाले.
दाता दाखव बरं मित्रांनो, दाताला पूर्ण आहेत, गावरान खिल्लार आहे. सुंदर जोडी दिसायला सेम एकदम भाऊ भाऊ आहेत, बरोबर.
हा, सगळं हाकलून पैसे आणायचे.
तर गॅरंटी कशी म्हणजे? हाकलून पैसे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. जापीचे व्यापार आहेत ते, जापीच्या गावामध्ये पण यांची दावा नसते, घरी पण बैलजोडे विक्री होतात त्यांच्यावाल्या आणि धुळे बाजारामध्ये पण आलेले असतात ते. पाहू शकता या ठिकाणी जोडी वगैरे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जोड्या वगैरे चांगले असतात त्यांच्याकडे, फुल गॅरंटीच्या. एक रुपयावर सुद्धा तुमच्याकडे व्यवहार होणार आहेत मित्रांनो. पाहू शकता गावरान बैल आहेत, सुंदर बैल आहेत एकदम दिसायला पण.
गावरान दिलाय ना, एका मायचे लेकरं आहे ते दोघं.
मग सेम एकदम हा भाऊ आहेत वाटतं दोघी.
पाय पहा त्यांचे.
हे पहा मित्रांनो, हे एक नंबर जोड आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे. जापीमध्ये पण यांची दावा नसते, धुळे बाजारामध्ये पण असतो. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे. यांची काय किंमत आहे दादा?
त्यांची पंचावन्न सांगायला, चाळीस आला देऊन टाकू.
फक्त चाळीसला होतील फायनल मित्रांनो.
बस बस, चॅनल तो चॅनल तो आले चाळीस आला पक्के.
पंचावन्न सांगायला, चाळीसला फायनल द्यायचे. चॅनल थ्रू आले चाळीस हजाराला. दाताला कसे दोघे?
पुरे झाले.
दाताला हे दोघी पुरं आहेत. कामाची गॅरंटी कशी यांची?
दिवसभर रोजनाला हाकलाय तर पैसे आणायचे दोन दिवसात.
फुल गॅरंटी एकदम हा, कामाची गॅरंटी फुल आहे मित्रांनो. मार्के बशीचे मालक असणार आहेत. या ज्या
त्यांच्या पंच्याण्णव सांगू राहिलो.
पंच्याण्णव सांगायला आहेत, कोणी मागितले ना?
हो, नाही मागितले नाही, आत्ता आले गेले मागची
नाही का? आता आलेले आहेत बैल. तर कसे होतील मग अखिल दादा फायनल?
ते मागून राहिले त्या त्र्याहत्तर.
हा, आणि कसे होतील फायनल मग?
देऊन टाकू तुमच्या चॅनल तो कम जादा करून एवढा काय पाय.
कम जास्त होणार आहे, शंभर टक्का होतील कम जास्त.
हो,
चॅनलच्या माध्यमातून शंभर टक्का आपण मान ठेवणार आहेत चार पाच हजारचा.
मान ठेवणार.
दाताला काय सांगितलं आपण?
पुरे झालेले. लय गरीब आहे, बाया पोरांची गॅरंटी.
दाताला पूर्ण आहेत, फुल गॅरंटी एकदम, वापिस घेणार आहेत, बरोबर.
बाया नाही मारलं तरी वापिस, भाडं सुद्धा वापिस देऊ आपण त्यांना.
मित्रांनो एवढी गॅरंटी कोणी देत नाही बाजारामध्ये. व्यवहार चांगला आहे त्यांचा आला खूप. पाहू शकता या ठिकाणी कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत.
ते बी
ही पण एक जोड आहे, पाहू शकता या ठिकाणी. कसे दाखिला रे हे? कसे आहेत?
याचे बेचाळीस सांगू राहिलो.
सिंगलचे बेचाळीस आहे आणि द्यायला मग तेहतीस पर्यंत द्यायचं आहे चॅनल तू आले तर.
तेहतीस आला देऊन टाकू. चॅनल तो आला, चॅनल तो आला तर बत्तीसला, बत्तीसला पुरा झालेला आहे.
दाताला चॅनल तू बत्तीसलाच होणार आहे फक्त. दाताला कसं या?
बाया पोराला बायांनाही मारलं तरी वापिस.
हो, वापिस येणार आहे, बरोबर बरोबर.
यो बी देऊन देऊ बत्तीसला,
याचे कसे होतील?
तो बी बत्तीसला.
बत्तीस हजार रुपये सांगायला आहेत आणि द्यायला मग फायनल बत्तीसला मित्रांनो.
हो, नाही बत्तीसला फायनल देऊन देऊ त्यांना.
कामाची गॅरंटी वगैरे ती संपूर्ण असणार आहेत.
अशी पस्तीस पस्तीसला आहे ती, पण बत्तीस बत्तीसला देऊन देऊ चॅनल तो.
मार्क बरोबर, बत्तीस बत्तीसला देऊन टाकायचा फायनल मित्रांनो.
हो, तुमची चॅनलची किंमत आहे बा.
कोणताही जोड घ्या, सिंगल हा घ्या. बरं, हा फक्त एक मान आहे आपला चॅनलचा मित्रांनो, बरोबर, वापस नाही आपल्याला बत्तीस बत्तीस हजारच्या भावाने आपल्याला शिरपूरला दिलेत.
माय नाही बा, आपला चॅनल गिऱ्हाईक येतो ना घरी तो वापस नाही. एक शिरपूरला दिला तुम्ही चॅनल करू छत्तीसला.
बरोबर.
हो, छत्तीसला दिला परवा दिवशी.
मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी यांच्या घरी पण येतात, घरी पण दावणी असतात. बाजारा म्हणजे फुल गॅरंटी एकदम.
तिथंच आकलून दिला, तिथंच बिल दिला.
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अखिल भाऊ व्यापारी, अठ्ठ्याऐंशी तीस डबल आठ नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे बत्तीस बत्तीसच्या भावाने आहेत मित्रांनो. जोड्या चांगल्या आहेत, गॅरंटीच्या असतात. आपल्याकडे बदलीचा व्यवहार पण होतो. बरोबर.
बडा पैसा आणि तेवढं तेवढं दिजा काय वांधा नाही.
कोण का मग बोले वो भैया काय है बोला रहे थे तुम ना.
बोला मग.
अरे वो छत्तीस आणि पस्तीस मत बता.
चलो पस्तीस हजार, चलो बोलो.
अरे कोण नहीं पस्तीस भी मत बता.
अकल बाबा मोके लेना मोठा भाऊ, अकल नाही मोके अकल अकली देख अकल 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 अरे भले सटकतं ना म्हणजे सांगा तुम्ही आम्ही पाच येऊन पोऱ्या माझ्या तुम्ही हात नाही गॅरंटी
काय पाय
किती मागताय हा?
काय मागू राव जमीन दाबाई मी आता आलो.
मागू राहिले का?
काका अरे का अरे काका दोन मिनिट ऐकले.
ये दोनों बहनों मी दिली समजो वो बोलने दे उनको.
मी बी सांगतो ना, मी सांगा एक एकतीस हजार एकावन्न का ते पट्टीचे देतो ना, पस्तीस चौतीस हजार तुम्ही तुमच्या तुम्ही ते त्याच्या आत बत्तीस बी नाही चालाव नाही, एक बत्तीस बी चालाव नाही, नाही ते नाही मान ते किती घेतली ना गॅरंटीवर.
चौथ्या अरे अरे एवढा मोठा माणूस किंमत आहे फक्त बैल पैशानी किंमत नाही आहे. काकाना पुढे काही नाही मितला बैल कसो काका बी पण तो काकानी किंमत बघताय, पैशानी किंमत नाही.
अरे तो मला तो बी लागत नाही, मी पहिले लांबली ठेवा तो बी लागत नाही मला, तो बैल बी लागत नाही.
असं आहे.
नुसता अच्छा लिया त्याला त्याला मला तो बैल अच्छा आहे.
हे शे काका ते लागायला वस्तू मी का पण मार्के पडेल तुला पैसा आम्ही नसतो.
अरे तो अच्छा आहे तो आम्हाला तर त्याला असं यांचा काम नाही तो
ते त्याला काढणं तुम्ही ते का ते पण मार्के पैसा मालक मी तुम्ही अर्धी रातले काही टेन्शन नाही लेवाना.
बरोबर. तुम्ही पटी ते यो यो तुम्ही पटी नाही आती नाही नाही सांगितलं एक करायला बी काय काम नाही पटी ते आम्ही असं आहे, आम्ही तुला जबरीन करा उद्या असं
नाही नाही काका नाही बोल राहून काका का आता लागतो चल मोके बोल.
जे होय ते आमने
हे जे बी काका तुमले पेढे मला विकायची असं नाही काका तुम्ही काही एका जाऊ ना मग अडतीस ना विकायची नाही मग
नाही जबरीन करा ना आम्ही जब तुला ढोर आहे.
जान दे उधर.
हा मग
पंचवीस देणार पडे जाऊ
फायनल कितने रुपए लेने के?
नाही बरोबर नाही कोण
चौथ्या
चौतीस आणि तैतीस भी मत बता.
नाही लेणं नाही, हजार रुपये नको आपले
आगे भारत चल
हाँ थांबणार
हजार रुपये.
मोठे वा
भो हो भो
हा सांग नाही ना मग कसायला पाहिजे ना दलाला सांग, दलाला म्हणा होतं त्याला.
म्हणजे काका जाऊ लई तुझा इथलं बोला का जाऊ चांगल्या चालायला काय ना गाडी तुम्ही तेव्हा असं नको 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 बोलू काय काका
अरे मग न कसायला पाहिजे ना आम्ही आता मग काय माल येईल पन्नास बिघा जीवी ना पन्नास हजार माल येईल
जाओ भाई मैंने दे दिया जा. ओ
काका
नाही.
ओ जमीन मैंने दे दिया बेटा, साढ़े इकतीस का दे दिया. जा जा साढ़े इकतीस का दे बेन काय देना तो दे दे.
ना बेन काय देवाले.
हाँ दे दे जा तू
नाही चलू का तू काकाने किंमत दिली चौदा मोनाने काका आपला जाऊ दे शेर जवळ भेटली देणार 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 दादा राम राम.
चल जान दे. मन मोकळा दिन जाऊ दे.
राम राम दादा.
मागेल काही शब्द दे भाऊ तुला जलम जलम नाव तुला पाहिजे ना मद्रासी जोडी त्यांनाच भाऊ लई होता तो ते मग
हा ना ना आम्ही काय ओळखत नाही का आजकाल नाही का बाजार मा तुम्ही आजकाल नाही तुझ्या नाही नाही पैसे राहतात सर.
बांधले बांधले मी टिंगलवाली नाही करत.
टिंगाने बैले बी ना दादा बैले क्वालिटी आवड्या जेवढ्या काय आवड्या जेवढ्या काळू बाळू माहिती तमाशाला काळू बाळू त्या
काय काम रे याले खवाड त्याले खवाड तो तरी नाव नाव काढी जग नाही लनी मग तू जबाबदारी माझा काय नको तंगाडू तुमचा पैसा देवाना हो हा काय नको
बरोबर ना पहिले बरोबर
ते काय नको चालू ते
तुझी किंमत आहे पैसा किंमत नाही तुझी किंमत आहे
तो फक्त त्यांच्या बजेट
पहिले
काय नको हो माझा काय नको तो घरना पुरता लिहिला ना काय एवढं तो
नाही घरना नाही ना मग आपल्याकडे भेट नाही का काका त्या
कसं आहे तो घरना पुरता लिहिला उठले जाता ते मोठा बैल
हा घर नाही पहिले हाकायचे ना मग तुम्ही नाव काढशी पहिलेच ना.
नाही बैले चांगल्या बैले नाव नाही पडायला
हा पहिले तुम्ही नाव काढशी हाकायची ती अरे काय कोठे बोला ना धंदा नाही दाढी.
टेलर हो ही बरं झगडे जो आपला वरवाळाच ठीक वाटत पण चार महिना ना बाद
हा पहिले पण चार महिन्यात तसं नाही आपल्या तशी कंडिशन बी नाही ना. नाही मामा नाही तुला सामन्याला भटक येणार काय बोललो काय नाही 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 ते आपल्याला नाही तुझ्या असते आपल्याला नाही असते.
अरे टेलर याच्या आता खिलारी मागून पैसा द्या चैतन्य काय भिलपी मागून पैसा द्या गाव मार नात तो तो
तुला ना टेपा दिसन चुकी नाही सामना वालो
नाव काय
तुला ना दूर तुला लांबेन लाव बशा
दाखवा बस हजार वरले ठोक बैल हा हजार वरले ना ते राहू दे तू चुप.
अरे नाही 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 पाहिजे ना काय ना पहिले नाही नाही
आता बैल बांधे. हा बैल बांधे हो बाकी ते हा जाऊ दे काय नको आम्ही चुप करते नाही तंगाडू बी नको.
आता पहिले ते नाही नाही तो नाही
हो तंगाडू बी नको. हा
पैदू शेठ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले जोड्या आज?
गे जोड्या आपल्या पाहिजे अठरा वेली.
अठरा बैलेले आहेत.
हो, आजची चाळीसगावची आहे, बाकी लासूर स्टेशनची.
कुठली खरेदी आजची?
हो, लासलगावची.
चाळीसगाव बाकी लातूर स्टेशनची. तर बाजारामध्ये हिला कितीला मागणी झालेली?
त्यांना मागून आले पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला.
हो, आम्ही सांगून दिले त्यांना फायनल नव्वद.
तुम्ही किती सांगितले? फायनल नव्वद आहे डायरेक्ट.
हो, नव्वद सांगून दिले.
दाताला कसे दोघे?
सहा सहा दोघं टायराला बी चालू आहे, गाडा वाकराला बी चालू आहे.
दाखव बरं. गावरान टायर गाडी चालू आहेत का? फुल गॅरंटी.
हो, एकदम झुकून देऊ.
बरोबर
गरीब नादान पोरा सोडायला लावायची.
बरोबर. फुल बाई मान गावरान किल्ला आहे मित्रांनो, क्वालिटीचे आहेत मित्रांनो, दोघी भाऊ भाऊ आहेत मित्रांनो.
दोघं गावरान आहे, ते काय पिलारी नाही. दोघी भाऊ आहे,
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
गरीबी आहे.
फुल गरीब एकदम.
हो, नाही बी चालले तर परत घेऊ आपण.
बरोबर बरोबर. आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर काय ऑफर आहे मग?
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ.
शंभर टक्का होतील.
हो, अजून दोन तीन हजार.
बरं, पुढे घ्या बरं जरा.
जोडी एकदम ऑपोजिट आहे,
एक नंबर जोड आहे मित्रांनो,
गरीबी आहे, कोणाला बी सोडायला लावा, एकदम गॅरंटी पण जोडी आपली.
फुल गरीब आहे मित्रांनो, फुल गॅरंटी. बरोबर, फुल गॅरंटी मित्रांनो.
दोघी एक शिक्का आहेत.
एक शिक्के मित्रांनो, बाई माणसाची गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत ते. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा.
गरीबी
बघा,
बोल, गरीब एकदम.
फुल गरीब एकदम. हा, फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो बाई माणसाची.
हो, झुकून पैसे द्यायचे दादा.
झोपून पैसे द्यायचे.
हो,
बरोबर.
टायराला बी झुकून घ्यायचे.
टायर गाडीला पण चालू होती मित्रांनो.
हो,
हे क्वालिटीचे बैल मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी, दोघी सेम एकदम.
दोघं सेम आहे डायरेक्ट.
बरोबर. तर काय हे सहा सात आहेत, काय किंमत आणि द्यायला?
सहा सात ते दोघं. हो, पंच्याऐंशी सांगायचे त्यांचे, एक्क्याऐंशीला देऊन देऊ.
एक्क्याऐंशी द्यायचे.
हो, आज द्यायचे फक्त.
सहा सात सहा सात गॅरंटी, फुल गॅरंटी.
सहा सात ते दोघं, सर्व गॅरंटी गाडा वाकराची. हो, हे दोघं सहा सात आहे, नव्वद सांगायचे, पंच्याऐंशीला देऊन देऊ.
हे जोडीचे सहा सात आठ द्यायला पंच्याऐंशी पर्यंत. दाताला अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
अजून दोन तीन हजार कमी करून देऊ. हो हो, गॅरंटी.
गॅरंटीचे बैल आहेत.
ही तिघ आहे, तिघाचे दीड लाख सांगायचे.
हा सिंगल कसे ते? तिघांचे दीड लाख सांगायचे, एक लाख वीस पर्यंत द्यायचे.
हो, एक वीसला देऊन देऊ. हो, तिघ टायराचे कामाचे.
टायर कामाला चालू आहेत.
हो, ओके, करदात होतो तिघ.
दाताला तिघं, दाताला तिघं करदात आहेत.
हो, ही जोडी आहे त्यांची पंच्याऐंशी सांगायचे.
हा कसे? हे जोडीचे पंच्याऐंशी, पंच्याहत्तरला द्यायचे आपल्याला, फायनल पंच्याहत्तरला आहे.
हो, पंच्याहत्तरला देऊन देऊ. हो, फायनल पंच्याहत्तरला.
बरोबर.
हे दोघं गावरान आहे.
हे कसे गावरान आहे काय?
हो, हा, त्यांचे पंच्याण्णव सांगायचे, पंच्याऐंशीला देऊन देऊ.
हा, आणि द्यायला पंच्याऐंशी पर्यंत.
हो, गरीब आहे, ग- करदात आहे दोघं.
दाताला दाताला करदात आहेत.
हो, ही मावडी आहे दोन, पासष्ट सांगायचे, साठ साठला देऊन देऊ.
हे मावडी काय ऑफर आहे? आणि द्यायला साठ पर्यंत होतील, पंचावन्न पर्यंत होतील.
हो, चॅनल द्वारा तर पंचावन्नला देऊन देऊ. हो, सात करदात आहे दोघं.
दाताला कसे दोघे? दाताला करदाते मित्रांनो, माडवी जाते पाहू शकता, एकदम गरीब आहेत, बाई माणसाची गॅरंटी असणार आहेत.
हो, हे दोघं दोन दहा चार दहा दे.
दोन दात चार दात आहेत. काय आणि द्यायला साठ पर्यंत होणार आहेत.
हो, पासष्ट सांगायचे, साठला देऊन देऊ. हो, दोन दहा चार दहा दे.
दाताला हे दोन दात चार दात कशाला चालू ते?
हो, गाडाला चालू आहे फक्त.
फक्त गाड्याला चालू ते.
हो,
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पैजू शेठ, आपलं नाव नंबर सांग.
आपला पैजू शेठ त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.